पण आलेली आहे. प्लस फंक्शनला घेऊन जाण्यासाठी आहे ना मम्मीने छान वडापाव आणि भजी आणलेले आहेत. म्हणजे घर का खाना, तिकडे जाऊन पण घर का खाना आहे. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आजपासून खरं तर नवरात्री स्टार्ट झालेली आहे आणि नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि पहिला रंग आहे येल्लो. सो पिवळा रंगाचा ड्रेस आज मी घातलेला आहे आणि आम्ही छान असे रेडी झालेलो आहोत, कारण पुण्यामध्ये इथे Pune nauratri mohotsav होत असतो दरवर्षी. तर म्हटलं ह्या वर्षी आपण इथे आहोत ना, आणि अनायसे आम्ही सगळ्या सणाच्या काळामध्ये खरं तर इकडे भारतात शिफ्ट झालेलो आहोत. सो खूप छान वाटतंय. सगळे सणवार आणि सगळे कार्यक्रम खरं तर आम्ही अटेंड करायचा प्रयत्न करणार. सो आज आहे पुण्यामध्ये नवरात्र महोत्सव आणि तिकडेच आम्ही जाणार आहोत. सो तिकडचं सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बरेचसे marathi सेलिब्रिटीजसुद्धा येणार आहेत तिथे. सो आपल्याला जमलं तर आपण त्यांच्याशी छान बोलूयासुद्धा आणि छान फोटोजसुद्धा काढूया. आणि कार्यक्रमासाठी आम्ही छान रेडी तर झालेलेच आहोत. इथे मम्मी रेडी झालेले आहेत, येल्लो साडी घातलेली आहे मम्मींनी. आणि इकडे विहिका पण रेडी आहे. हा ना विहिका, हाय कर, हाय. <laughs> विहिकाच्या खाऊची बॅग आहे तिथे छान रेडीज करून ठेवलेली आहे. आणि आमच्या बरोबर मम्मी पप्पा सुद्धा येणार आहेत माझे. सो आता त्यांचीच वाट बघत आहोत आम्ही, थोड्या वेळात ते येतील आणि मग आम्ही सगळे मिळून, म्हणजे मी, मम्मी, विहिका आणि माझे मम्मी पप्पा असे सगळे मिळून आम्ही जाणार आहोत. विक्रांत खरं तर नाही येणार आहे, त्यांचं काम चालू आहे ऑफिसचं. तर चला, तर आता मम्मी पप्पा आलेले आहेत. पप्पा बघा मी कशी छान खेळत बसलेत, हो ना माऊ? कोण आला? बाबा. <laughs> आणि इकडे मम्मी पण आलेली आहे. प्लस फंक्शनला घेऊन जाण्यासाठी आहे ना मम्मीने छान वडापाव आणि भजी आणलेले आहेत. म्हणजे घर का खाना, तिकडे जाऊन पण घर का खाना आहे. <laughs> मस्त कार्यक्रम बघता बघता छान आम्ही वडापाव एन्जॉय करणार. सो चला आता थोड्याच वेळात आम्ही निघू. आता वाजलेले आहेत बरोबर 5. सो आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत. इकडे पप्पा गाडी चालवत आहेत आणि मागे मम्मी बसलेले आहेत. <laughs> आणि मी काय मम्मींकडे, हो ना? आणि जाता जाता रोडनी एवढे देवीचे सगळे मंडप दिसत आहेत ना, सगळीकडे देवी बसवलेले आहेत. खूप छान आहे, गर्दी पण खूप आहे रोडला. आणि पोहोचता पोहोचता आम्हाला थोडा वेळ लागणारच आता, तर बघूया.
सो आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचत आहोत आणि तुम्हाला मी आत्ता जस्ट दाखवलं की रोडवर त्यांचा तो बॅनर वगैरे लागलेला आहे की कुठल्या कुठल्या सिने अभिनेत्री येणार आहेत, सेलिब्रिटीज येणार आहेत. सो त्याच्यातलं पहिलंच नाव प्राजक्ता माळी आहे. आणि प्राजक्ता माळीबद्दल खरं तर आठवण एक सांगायची झाली तर ती म्हणजे अशी की ते भरतनाट्यमचे क्लासेस घ्यायची आणि मी जेव्हा 8वी 9वीत होते तेव्हा मी त्याच्याकडे भरतनाट्यम शिकायला जायचे. सो आमची खरं तर तेव्हापासूनची ओळख आहे आणि तेव्हा ती कुठलीच TV serial वगैरे किंवा मूवी वगैरे केलेला नव्हता. त्याच्या आधीपासून आम्ही एकमेकींना ओळखतो. ती मला सुद्धा ओळखते, प्राजक्ता ताई म्हणून आम्ही तिला बोलवायचो. आता समजा कधी भेटली, कधी आता मला जर समजा बोलायची संधी मिळाली तिच्याशी तर माहीत नाही ती मला ओळखेल की नाही, पण नक्कीच आपण तिला आपली ओळख सांगूया आणि त्या सगळ्या आठवणी सांगूया. पण खूप जास्त गर्दी असते, मला माहिती आहे. आम्ही गेलेलो होतो एकदा फंक्शनला खूप आधी, खूप वर्षापूर्वी. सो बघूया आता, जसं जर जमलं तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आता आम्ही इथे फंक्शनच्या बॅकस्टेजला आलेलो आहोत आणि इथे सगळे रेडी झालेले आहेत बघा मस्त. आणि छान इथे रिहर्सल वगैरे पण चालू आहे. सो त्यांना आधी परमिशन घेतली, विचारलं की चालेल का, सो ते चालेल म्हणले. आणि छान वाटतंय नाही का इथे सगळ्यांना बघून, सगळ्यांचा गेटअप वगैरे बघून खूप भारी वाटतंय, खूप मस्त वाटतंय. हा घे घे.
Pune Navratra Mahotsav उद्घाटन सोहळ्यामध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत होणार आहे.
देव्यै महादेव्यै शिवाय सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मता.
भक्त कल्याणार्थ युगानुयुगे शिवदर्शन भागात वास्तवास असणाऱ्या लक्ष्मी मातेच्या अतिप्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार करून लक्ष्मी मातेचं दाक्षिणात्य धाटणीचं भव्य मंदिर उभारून आबा बागुल यांनी आपल्या कार्याचा श्री गणेशा केला.
सेविता चक्रगदासिखेटविशिखाश्च।
अग धाव आई धाई धाई दैत्य मातला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये.
जहाँ जहाँ जाऊं मेरे पीछे पीछे आए, के आशिक तो वो मेरा होना चाहे.
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में।
तू नाचे मन छम छम छमाक छम.
आणि आदरणीय बाळासाहेब भारदे, जयंतराव टिळक आणि द्वारकाधीश.
सो आत्ताच सगळा कार्यक्रम वगैरे झाला आणि कार्यक्रम खूप सुंदर होता. सगळ्यांचे डान्स परफॉर्मन्स वगैरे इतके सुंदर होते ना, तुम्ही आत्ता बघितलेच असते. एकंदरीत कार्यक्रम छान झाला. विहिकाने ना स्पेशली पहिल्यांदा असा कुठला तरी कार्यक्रम बघितलाय, फंक्शन बघितलंय, कारण युरोपमध्ये असे कुठलेच कार्यक्रम होत नाही. आणि आपली लोककला आणि ह्या सगळ्या गोष्टी आज तिने बघितल्या. तिने खूप एकदम मन लावून सगळ्या गोष्टी बघितल्या. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि इथलं डेकोरेशन तुम्हाला दाखवते बघा, मंदिर देवीच्या इथलं खूप सुंदर केलेलं आहे. गर्दी किती आहे नाही? सो आता आम्ही सारसबागेच्या इथे समोर देवीचं मंदिर आहे तिथून चाललेलो आहोत आणि इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे ना, एक नंबर. हे आहे इथल्या देवीचं मंदिर आणि किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे बघा, मस्त. आणि भरपूर गर्दी आहे, एकदम लाईन लागली आहे लांबपर्यंत. सो कार्यक्रम झाल्यानंतर आता आम्ही इथे एका रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत आणि तिकडे छान जेवण करणार आणि मग आम्ही घरी जाणार आहोत. तर इथे सगळे बसलेले आहेत. इथं विहिका आहे, मम्मी आहेत आणि इकडे मम्मी आहे, प्रतीक आलेला आहे. प्रतीक नंतर आम्हाला थोड्या वेळानंतर जॉईन झाला, त्याचं ऑफिस होतं, ऑफिसवरून आल्यानंतर तो आम्हाला जॉईन झाला. तिकडे पप्पा बसलेले आहेत आणि आता जस्ट ऑर्डर दिली सगळ्यांना, पनीर हंडी आणि रोटीची ऑर्डर दिलेली आहे. आणि मी आणि विहिका व्हेज हक्का नूडल्स खाणार आहोत, है ना विहिका? तर चला आता आमची ऑर्डर येईल थोड्या वेळामध्ये आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. हा खा खा.
सो असा आता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.